नमस्कार, मी शांतीलाल ननावरे, स्वामी चिंचोली, तालुका दौंड, जिल्हा पुणे. कवितेचं शीर्षक आहे कोण ते होते. कोण ते होते मजला ठाऊक नव्हते, जायचे होते त्यांना कुठे काही कळत नव्हते. गाठोडे मनाचे ते सोडवीत होते, कोण ते होते मजला ठाऊक नव्हते. चिंध्या मनाच्या झाल्या तरी पसारा मांडित होते, आयुष्याचे भग्न स्वप्न तळहातावर पाहत होते. कोण ते होते मजला ठाऊक नव्हते. त्यांचे नि माझे कसले नाते नव्हते, तरी ते मजला पाण्यात पाहत होते. कोण ते होते मजला ठाऊक नव्हते. कोण ते होते मजला ठाऊक नव्हते. त्यांच्या पुढे मी हार मानली तरी ते विजयी पताका घेऊन मिरवीत होते, मिरवीत होते. ते विजयी पताका घेऊन मिरवीत होते, मिरवीत होते. धन्यवाद.